भाजपकडून नुकत्याच काही जिल्हानिहाय नियुक्त्या करण्यात आल्या. या नियुक्त्या कशासाठी तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी. जिल्हानिहाय प्रमुख आणि प्रभारी अशी नियुक्ती नुकतीच केली गेली. या सगळ्यामध्ये बीड जिल्ह्याच्या प्रमुखपदी आमदार सुरेश धस यांची तर प्रभारी म्हणून पंकजा मुंडेंची नियुक्ती करण्यात आली. बीडचं राजकारण आणि त्यातही भाजपचं राजकारण हे तसं पाहिलं तर कायमच मुंडे या नावाभोवती फिरत आले. आधी गोपीनाथ मुंडे आणि त्यानंतर पंकजा यांच्याकडे जिल्ह्यातील भाजपची मोठी भिस्त राहिलेली. असं असताना बीडमध्ये भाजपनं केलेली ही खांदेपालट नेमकी कशासाठी केली? बीडमध्ये पंकजांना पक्षातूनच आव्हान निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे का आणि यामुळं मराठा ओबीसी समतोल साधण्याचा भाजपचा डाव आहे का, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी शुभम आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. बीड जिल्हा मुंडे साहेबांचा बालेकिल्ला अशी घोषणा गोपीनाथ मुंडेंच्या कारकिर्दीत बीड जिल्ह्यात पाहायला मिळायची. भाजप या पक्षाची पाळंमुळं तिथं रोवण्यात त्यांनी केलेले प्रयत्न आणि त्यातून आलेलं यश यामुळे तशी ही घोषणा साहजिकच. बीड बरोबर मुंडे असं समीकरण ठरलेलं असायचं. बीडपुरता भाजपचा कोणताही निर्णय हा मुंडेंना ठरवूनच घेतलेला असायचा. मात्र काळ बदलतो, सारखीच परिस्थिती कधी राहत नसते. त्यातही राजकारणात तर कधी नव्हे ते अस्थिर असं वातावरण पाहायला मिळतंय. असं सगळं असताना झेडपी निवडणुकांसाठी भाजपनं जोरदार तयारी सुरू केल्याचं दिसतंय. त्यासाठी जिल्हानिहाय प्रचार प्रमुखांच्या नियुक्त्या केल्या गेल्या. भाजपनं बीड जिल्ह्यात प्रमुख म्हणून सुरेश धस यांना संधी दिली तर प्रभारी म्हणून पंकजा मुंडेंना नियुक्ती दिली. मुंडेंना डावलून धसांना संधी देऊन भाजपच्या वरिष्ठांनी पंकजांना डावललंय का अशी चर्चा सध्या सगळीकडे सुरू आहे. मुंडेंचा बालेकिल्ला बीड जिल्हा ही ओळख पुसण्याचं काम सुरू आहे का अशी चर्चा आहे. मात्र यात कितपत तथ्य आहे हे समजून घेण्याआधी बीडचं स्थानिक राजकारण समजून घेतलं पाहिजे. जिल्हा परिषदेच्या संदर्भात पाहायचं झाल्यास बीड जिल्हा परिषदेत पक्षांपेक्षा गट लढतात असं म्हणावं लागेल. प्रत्येक आमदाराचा पक्षविरहित असा स्वतंत्र गट असतोच. त्यामुळं झेडपीवर सत्ता नेमकी कोणत्या पक्षाची आले आणि अध्यक्ष कोणत्या पक्षाचा होणार हे प्रत्यक्ष अध्यक्षपदाची निवडणूक झाल्याशिवाय समजतही नाही. ज्याला आपण पोस्ट इलेक्शन अलायन्स असं म्हणतो तसा प्रकार बीडमध्ये पाहायला मिळतो. मागच्या काही निवडणुकात अशीच परिस्थिती दिसून आली. त्यामुळे काकू नाना गट, शिवसंग्राम गट, पंडित गट, धस गट, सोळंके गट असे स्थानिक गट बीडमध्येही दिसून येतात. सध्याची परिस्थिती पाहिली तर सर्वच पक्षांनी स्वबळाचा नारा दिल्याचं दिसून येत आहे. त्यातूनच बीडमध्ये प्रत्येक आमदारांनी आपापल्या गटाकडून जास्तीत जास्त जागा निवडून आणण्यासाठी शक्य ते सगळेच प्रयत्न सुरू केलेत. त्यातूनच अनेक पक्षप्रवेश सुद्धा होत आहेत. आता राहतो विषय तो भाजपचा. भाजपची प्रमुख भिस्त याआधी पंकजा मुंडेंवर होती. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांत देखील त्यांच्याच नेतृत्वात भाजपनं निवडणूक लढवली. दोन्ही निवडणुकांमध्ये पंकजांना Dhananjay मुंडेंची साथ मिळाली. भाऊ बहीण एकत्र आल्यानं लोकसभा वगळता बाकी विधानसभेत अपेक्षित असं यश देखील मिळालं. असं असताना धसांना दिलेल्या जबाबदारीतून पंकजांना डावललं गेलंय का हा प्रश्नच आहे. मागच्या काही वर्षात आरक्षण लढा तीव्र झालाय. त्यातूनच ओबीसी मराठा अशी विभागणी मतदारात दिसून येते. भाजपनं पारंपरिक माधव पॅटर्न सुरू ठेवून निवडणुका लढवल्या. ओबीसी आरक्षणाला धक्का देखील लागणार नाही याची हमी वरिष्ठ नेत्यांनी जाहीर सभांमधून दिलेली.
त्याचा फायदा विधानसभेत झाला. असं असताना काहीसा दुरावलेला मराठा मतदार आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न भाजपचा दिसून येतोय. त्यातूनच सुरेश धस यांची प्रमुख पदावर नियुक्ती केली. याखेरीज पुढच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुका स्वबळावर लढण्याची तयारी भाजपने सुरू केल्याचं दिसतंय. त्यामुळं विधानसभा निहाय पक्षप्रवेश आपल्याला दिसून येत आहेत. पुढच्या लोकसभा निवडणुकीत उमेदवार म्हणून बीड मतदारसंघात सुरेश धस यांना प्रोजेक्ट करण्याचं काम सुरू असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. याला कारण म्हणजे लोकसभेला पंकजा मुंडेंच्या रूपानं तगडा उमेदवार देऊन सुद्धा त्यांचा झालेला पराभव. हा पराभव ओबीसी मराठा मतदार विभागणीमुळे झाल्याचं म्हटलं गेलं. त्यामुळे नवीन उमेदवाराच्या शोधात सध्या भाजप आहे. हा उमेदवार सुरेश धसांच्या रूपानं मिळालाय अशीही चर्चा सध्या सुरू आहे. या चर्चेला आणखी बळ मिळालं ते या नियुक्तीनं. या व्यतिरिक्त दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वरिष्ठांकडून मुंडेंना का डावललं जातंय? हा मुद्दा तसा गैरलागू ठरतोय असं म्हणता येईल. त्याचं कारण म्हणजे लोकसभेतील पराभवानंतर पंकजांना विधान परिषदेवर आमदार म्हणून घेतलं गेलं. सत्ता आल्यानंतर कॅबिनेट मंत्रिपदावर सुद्धा त्यांची वर्णी लागली. त्यामुळे पंकजांना डावललं गेलंय अशी परिस्थिती नसली तरी त्यांना पर्याय शोधला जातोय का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. यासोबतच सध्या बीडमध्ये मुंडे भाऊ बहीण यांना पर्याय म्हणून नवनव्या आघाड्या निर्माण होऊ शकतात का अशी देखील शक्यता चर्चिली जाते. बीडमध्ये मागील काही दिवसांमध्ये झालेले पक्षप्रवेश हेच दाखवून देतात की खरंच ही अशीच परिस्थिती आहे. गोपीनाथ मुंडे यांचे निकटवर्ती असलेले आणि पंकजा मुंडेंचे कट्टर समर्थक असलेल्या वडवणी इथल्या राजाभाऊ मुंडे यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. मुंडे यांच्या नावावर निवडून येण्याची शक्यता दुरावले म्हणून हे पक्षप्रवेश होत आहेत असं म्हटलं जात आहे. त्यामुळे बीडमध्ये मुंडेंना पर्याय शोधून आगामी निवडणुका भाजपसहित सर्व पक्ष लढवण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळं बीड जिल्हा मुंडेंचा बालेकिल्ला राहील की नाही हे आगामी काळात स्पष्ट होईलच. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.